नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला झटपट तयार होणारे रवाचे थालीपीठ शिकवणार आहे. तुम्ही याला मुलांना डब्यांमध्ये, सकाळी ब्रेकफास्टमध्ये, संध्याकाळी चहाचा बरोबर, रात्री जेवणामध्ये खाऊ शकतात. सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. तर चला झटपट रव्याचे थालीपीठ बनवायची सुरुवात करूया. थालीपीठ बनवण्याकरता मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. जो आपण उपमा बनवण्याकरता रवा वापरतो तेच रवा मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून दही टाकते, अर्धी चमची हिरवी मिरचीची पेस्ट, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता, अर्धी चमची आल्याची पेस्ट, 2 टेबलस्पून ओलं नारळ, त्याला मी किसून घेतलेला आहे. ओला नारळची याच्यामध्ये खूप छान चव येते. पाव कप बारीक चिरलेला कांदा, 2 टेबलस्पून चण्याची डाळ, हे भाजलेले चणे आहेत त्याची डाळ आहे ज्याचा वापर आपण चटणी बनवण्याकरता वापरतो. 1 चमचा घरची पिसलेली साखर, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचे असले तरच तुम्ही टाका. चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. याच्यामध्ये मी पाणी टाकते आणि ह्याचं मिश्रण तयार करून घेते. आपलं सगळं साहित्य छान मिक्स झालेलं आहे. आता मी याला झाकून 5 मिनिटांसाठी साईडमध्ये ठेवून देते. 5 मिनिटं झाली आहे. आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता आपण thalipeeth बनवायची तयारी करूया. आता मी यात चिमूटभर खायचा सोडा टाकते आणि अर्धा चमचा मी तेल टाकते. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. आपल्याला मिश्रणला असंच ठेवायचं आहे. आता आपण thalipeethची तयारी करूया. मी इकडे तव्याला तापत ठेवलेलं होतं. तवा आता छान गरम झालेला आहे. तव्याच्या वरती मी थोडासा तेल लावून घेते. आता तव्याच्या वरती आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते मी एक एक चमचा टाकून देते. मी इकडे छोटे thalipeeth तयार करणार आहे म्हणून मी छोटा चमचा टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे बनवू शकतात. आता मी लाटलीला तेलमध्ये डुबवते आणि जसं आपण thalipeeth बनवताना करतो तसं आपल्याला करायचं आहे. मी सर्व मिश्रणमध्ये असं करून घेते. आता मी मिश्रणमध्ये थोडंसं तेल टाकून देते. आपल्याला याला मंद आचेवरती शिजवायचं आहे. thalipeeth एक बाजूने छान शिजलं आहे. आता मी याला पलटून घेते. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात किती सुरेख रंग आला आहे. अशा प्रकारे सगळं thalipeethला आपण तयार करून घेऊया.
दुसरी बाजूने पण thalipeeth शिजून तयार आहे. आता मी ह्याला प्लेटमध्ये काढून घेते. आपले झटपट तयार होणारे रवाचे थालीपीठ बनून तयार आहे. हे थालीपीठ गरम नाहीतर थंडे दोन्हीमध्ये खूप छान वाटतात. हे थालीपीठ चटणी, टोमॅटो सॉस नाहीतर तुम्ही असंच खाल्लं तरी खूप छान वाटतात. तुम्ही या रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.